कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. एक्झिट पोल हे अत्यंत फ्रॉड आहेत. या पोलवरून भाजपला 800 ते 900 जागा मिळतील अशी खोचक टीका राऊतांनी केली. तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येत नाहीत असंही Sanjay Raut म्हणाले. तर काल एक्झिट पोलचे अंदाज समोर आलेले आहेत, त्यानुसार राज्यासाठी जर पाहायचं झालं तर महायुतीला 28 जागा मिळतील असा एक्झिट पोलचा एक सरासरी अंदाज समोर येतोय. आणि त्यानंतर आता दोन विरोधी पक्षांच्या नेत्यांनी या एक्झिट पोलवरून टीका केली आहे. वडेट्टीवारांपाठोपाठ संजय राऊतांनी सुद्धा यावरून खोचक टीका केली आहे.
कालचे एक्झिट पोल हे ठरवून दिलेले आकडे आहेत. आता मला असं वाटलं की हे सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला 800-900 जागा देतील, एकत्रित 800-900 जागा देतील आणि ती शक्य
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
शक्यता, कारण मोदींनी एवढं ध्यान केलं आहे, इतके वेळ त्यांनी ध्यानाला बसले, इतके कॅमेरे लावले, साधना केली, तपस्या केली, त्याच्यामुळे 360 370 म्हणजे काहीच नाही. अशा तपस्वी आणि ध्यानस्थ ध्यानमग्न माणसाला किमान 800 जागा मिळायलाच पाहिजेत, तरच ते ध्यान मार्गी लागलं असं मी म्हणेन. अत्यंत फ्रॉड अशा पद्धतीचा हा काय तुमचा पोल आहे. काल जयराम रमेश यांनी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. गेल्या 24 तासात गृहमंत्री अमित शाह यांनी देशभरातल्या किमान 180 डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कलेक्टर्सना फोन करून जवळजवळ धमकावलंय, जवळजवळ धमकावलंय. आणि ते या धमक्या कशा करतायत हे मी सांगण्याची गरज नाही. जर तुम्हाला जिंकण्याची इतकी खात्री असेल सहज, तर ध्यान तपस्या करून निवडणुका जिंकता येणार नाही आणि अशा प्रकारे धमक्या देऊन निवडणुका जिंकता येणार नाही.